Umrane बस थांब्यावर नाशिकसह विभागाच्या बस थांबत नसल्याने शालेय विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनी अचानक केला रास्ता रोको. उमराणे येथे आज सकाळपासूनच बस स्टँडवर एकही बस थांबत नसल्याने विद्यार्थी व ग्रामस्थांनी रास्ता रोको केला. या रास्ता रोकोमुळे ST महामंडळ अधिकाऱ्यांची चांगलीच धांदल उडाली. 18 ते 20 हजार लोकसंख्या असलेले उमराणे गाव हे परिसरातील 8 ते 10 खेड्यांचे दळणवळणाचे केंद्रबिंदू असून कांद्याची बाजारपेठ, बँक, शाळा, महाविद्यालय, ग्रामीण रुग्णालय आदी असल्याने शिवाय गाव राष्ट्रीय महामार्गालगत असल्याने येथून उमराणे सह परिसरातील शालेय विद्यार्थी व बहुतांशी नागरिकांना धुळे, मालेगाव, चांदवड, नाशिक या ठिकाणी दैनंदिन प्रवास करावा लागतो. परंतु बस थांबत नसल्याने त्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होतात. याबाबत गेल्या अनेक वर्षापासून परिवहन मंडळाकडे लेखी निवेदन देण्यात आले होते, तरी अनेक आश्वासन देण्यात आले होते. या आश्वासनाची पूर्ती न झाल्यामुळे परिवहन महामंडळाकडून या निवेदनाची कुठलीच दखल घेतली जात नसल्याने कोणतेही नेतृत्वाची वाट न पाहता शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. सकाळपासून एकही बस थांबत नसल्याने विद्यार्थी व प्रवाशांच्या संतापाचा बांध फुटला. बस रिकामी असतानाही बस थांबत नसल्या कारणास्तव तसेच बहुतांश चालक व वाहकांच्या मनमानी कारभारामुळे परिवहन महामंडळाच्या गाड्या येथे थांबत नाहीत. शालेय विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. लोकप्रतिनिधी, परिवहन मंडळ व कधी दखल घेईल असा प्रश्न शालेय विद्यार्थ्यांसह प्रवासी वर्गाला पडलाय. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
9 वाजेपासून इथं बसच थांबत नाहीये आणि कोणी एक्सप्रेस गाडी, कोणी रिकाम्या गाड्या पळवतात.
बर बर
जवळजवळ इतके म्हणजे 100-200 प्रवासी 9 वाजेपासून तर स्टॉप झाले, एकही गाडी थांबलेली नाही.
नाही का?
आणि हा अंदाधुंदी कारभार. जर एसटीला हात दिला, जर एसटीला हात दिला तर ती डायरेक्ट अंगावर घालतात ते एसट्या. थांबत नाही, आम्हाला स्टॉप नाही. आणि इतकी जर 20,000 लोकसंख्येत वस्तीचं गाव आहे, बाजारपेठ आहे, कांदा मार्केट आहे, दोन दोन मार्केट आहे, तरी इथं बस थांबत नाही.
मग मग तुम्ही इथं सर्व हे केलं का, आंदोलन केलं का?
हो, आंदोलन, एसटी बस थांबवण्याचं आंदोलन म्हणजे फक्त बसेसच थांबण्यासाठी आंदोलन थांबणं म्हणजे बसेस थांबवण्यासाठी, बाकी काहीच नाही. बसेस थांबल्या पाहिजे.
बर बर ठीक आहे.
लांब जरी बसेस असतील तर त्यांनी इथं थांबल्या पाहिजे अशी आम्हाला विनंती आहे. हा.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे रावे करतात, शिवीगाळ करतात.
हा का? बोला. थांबत नाही का बस?
आणि शासनाने याची शासनाने यांनी दखल घेतली पाहिजे.
दखल घ्यावी. बरं बरं
आमदार खासदाराने याची दखल घेतलेली पाहिजे, परिवहन मंत्र्याने याची दखल घेतलेली पाहिजे आणि सर्व लांब पल्ल्याच्या गाड्या इथं थांबवल्या पाहिजे अशी आम्हाला.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.